कोकण म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग. मात्र या स्वर्गातही एक स्वर्ग आहे, ते म्हणजे आंबोली. आठवडाभर कोसळणाऱ्या धारांमुळे आंबोली पर्यटकांना साद घालू लागली आहे. आंबोली घाटातील डोळ्यांची पारणं फेडणारी ही दृश्य पाहून देश विदेशातील पर्यटक इथे येण्यासाठी व्याकुळ होतात. जिल्ह्यात मागील काही दिवस अवकाळी पाऊस पडला असून मान्सूनचंही आगमन झालंय. यामुळे आंबोली घाटात ढगांची चादर पसरल्याचं चित्र आहे. घाट परिसरातून खोल दरीत पाहिल्यावर ढगांचं आच्छादन पाहायला मिळत आहे. मनमोहक अशी ही दृश्य निसर्गप्रेमी काका भिसे यांनी चित्रित केली आहेत.
आंबोलीत सद्यस्थितीत अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस म्हणण्यापेक्षा प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे यंदाच्या वर्षी मान्सून लवकरच आपल्या इथे दाखल होतोय. तशा पद्धतीने आंबोलीत अगदी सात ते आठ दिवसापूर्वी पाऊस सुरू झालेला आहे. अगदी आंबोलीचा जो टिपिकल पाऊस असतो तसा आंबोलीचा पाऊस सुरू झालेला आहे. धुकं, वादळ, वारा, पाऊस यामुळे सगळीकडे नद्या, नाले, ओढे, छोटे मोठे धबधबे काही अंशी प्रवाहित झालेले आहेत. रोज सकाळी घाटामध्ये धुक्याची चादर बघायला मिळते. सगळीकडे निसर्ग हिरवागार झालेला आहे. असं हे मनमोहक दृश्य सध्या आंबोलीत बघायला मिळत आहे. आंबोलीत आंबोली मार्गे ये जा करणारे पर्यटक या मनमोहक दृश्याच्या प्रेमात पडून आंबोलीत थांबत आहेत. इथल्या चहा पाणी, गरम गरम भज्याचा आस्वाद घेत आहेत. येत्या काळात आंबोलीचा पर्यटन, मान्सून पर्यटन हंगाम हा या लवकर आलेल्या पावसामुळे लवकर सुरू होणार आहे आणि जास्त काळ चालणार आहे. आंबोलीमध्ये येणाऱ्या पर्यटकांना एकच विनंती आहे की जे काही तुम्ही पर्यटन करणार आहात मान्सून, ते खूप सुरक्षितरित्या करा असे मी सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.